नमस्कार, अस्सल मराठी चव या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक आगळी वेगळी अशी भाजी बनवूया. मटण आणि आंबट चुका यांची ही भाजी आहे. एकदम मसाला न वापरता फक्त एकच लाल तिखट वापरून आपण ही भाजी करणार आहेत. त्यासाठी मी हे अर्धा किलो मटण घेतलेलं आहे. हा एक कांदा, आलं लसूण पेस्ट, टोमॅटो आणि कोथिंबीर आणि ही आहे आंबट चुक्याची भाजी. ही छान अशी भाजी मी निवडून घेतलेली आहे. पानं पानं याचे काढून घेतलेले आहेत. हे मटण छान असं मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपण मटण शिजवून घेऊया. त्यासाठी कुकरमध्ये टाकते मी तेल. साधारणतः दीड पळी तेल टाकते. तेल छान गरम होऊ द्यायचे. आता या तेलामध्ये आपण टाकूया चिरलेला कांदा. कांदा छान असा सोनेरी रंगावर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यात टाकूया टोमॅटो. आता हे कांदा आणि टोमॅटो छान असे मऊ होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतायचे. टोमॅटो छान असे मऊ होत आलेले आहेत. यात टाकू आपण हळद. दीड चमचा साधारणतः हळद टाकली मी, चमचे छोटे आहेत. आता याच्यामध्ये टाकू आपण आलं लसूणची पेस्ट. आता ही आलं लसूणची पेस्ट पण आपल्याला कांदा टोमॅटो पण सोबत छान अशी परतून घ्यायची. मस्त असा सुगंध सुटलेला आहे खमंग असा. छान तेल सुटलंय बघा याला.
आता याच्यामध्ये आपण हे जे धुवून ठेवलेलं मटण आहे ते मटण आपण याच्यात टाकूया आणि छान मिक्स करून घेऊ. आता टाकू मीठ. आता याच्यामध्ये टाकू आपण धने पावडर, चिरलेली कोथिंबीर, छान मिक्स करून घेऊ. मिक्सरचं भांडं विसळून पाणी टाकते मी ते. आणि आता कुकरचं झाकण लावू आणि याला अशा छान चार शिट्ट्या आपण करून घेऊ. आता ही आंबट चुक्याची भाजी जी आहे छान अशी धुवून घेतलेली आहे आणि तिला मी पातेल्यामध्ये शिजण्यासाठी ठेवते. झाकण ठेवू यावरती, म्हणजे पटकन वाफ येईल. इकडं तोपर्यंत कुकरच्या शिट्ट्या पण झालेल्या आहेत. भाजी बघू आपण. बघा भाजी पण किती छान अशी शिजलेली आहे. ही भाजी शिजायला अजिबात वेळ लागत नाही, लगेच भाजी ही लगे गाळ होते. थोडंसं आपण घोटून घेऊ आता ही भाजी. मस्त या प्रकारे भाजी एकजीव झालेली आहे. आता ही बारीक केलेली जी भाजी आहे ती आपण या मटणमध्ये टाकून घेऊ. आता ही मटण आणि आंबट चुक्याची भाजी छान अशी व्यवस्थित मिक्स करू. बघा याच्यामध्ये मी साहित्य अजिबात काहीही टाकलेलं नाही, मसाले कुठलेही वापरलेले नाहीत. आता भाजीला फोडणी टाकू आपण. गॅसवर ठेवलं आहे पातेलं, पातेल्यामध्ये टाकू आपण तेल.
साधारणतः दोन पळी मी तेल टाकलेलं आहे. मटणला चरबी जास्त होती त्याच्यामुळे जास्त तेल टाकत नाही. तेल छान असं तापू दिलेलं आहे. त्यात टाकू आपण ठेचलेला लसूण. हा लसूण जो आहे तो चांगला सोनेरी रंगावर येईपर्यंत आपल्याला तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. लसणाचा कलर बदललेला आहे आता, सोनेरी कलरवर आलेला आहे आपला लसूण. मस्त असा खमंग असा वास सुटलेला आहे लसणाचा घरामध्ये. आता याच्यामध्ये आपण टाकू लाल तिखट. फक्त लाल तिखट टाक टाकते मी या भाजीला. आणि आता याच्यामध्ये हे आंबट चुका आणि मटण ही भाजी आपण टाकणार आहेत. सगळी भाजी टाकून घेऊ. छान असं मिक्स करू. बघा, ही आंबट चुका टाकून केलेली जी भाजी आहे एकदम छान अशी चवीला लागते. चवीपुरतं मीठ टाकूया. एकदम कमी साहित्यामध्ये होणारी अशी ही चवदार अशी भाजी लागते. एक वेळेस नक्की ट्राय करा. आता याच्यामध्ये हे भाजलेलं बेसन आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण हे नीट कालवून घेऊ. आणि हे मस्त असं कालवलेलं जे बे बेसन आहे, गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत, छान असं कालवायचं याला. आणि आता हे कालवलेलं बेसन आपल्याला या भाजीमध्ये टाकायचं आहे. भाजीला किती सुंदर कलर आलेला आहे.
बघू शकता तुम्ही, आपण याला अजिबात मसाले वापरलेले नाहीत, फक्त एक लाल तिखट आणि मीठ टाकून ही आपली भाजी तयार झालेली आहे. आता ह्या भाजीला आपण एक छान अशी उकळी येऊ देऊ. भाजीला मस्त उकळी आलेली आहे. तर अशा पद्धतीनं आपली ही मटण आणि आंबट चुका टाकून ही भाजी तयार झालेली आहे. एकदम वेगळ्या पद्धतीची साधी आणि सोपी अशी ही रेसिपी आहे. एक वेळेस तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.